महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज रोजी 4 मार्च 2025 धाराशिव शहरातील आनंद नगर पोलीस स्टेशन नूतन पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर साहेब यांचा सत्कार MAHARASHTRA POLICE TIMES व राष्ट्रीय समाज पक्षाकडून शाल व टोपी हार घालून करण्यात आला. यावेळी MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक व राष्ट्रीय समाज पक्ष सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेशजी काळे, धाराशिव जिल्हाध्यक्ष सचिन देवकाते, महिला जिल्हाध्यक्ष सुहासिनी पाटील, उपसंपादक झाकीर शेख, अमोल माने, रोहित परदेशी, उद्योजक पवन कदम, शेतकरी आघाडी नेते घोडकेजी, रमाकांत लकडे, विमल राऊत, संतोष दुधभाते, वडगाव लाखचे शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर साहेब यांनी महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या चौथ्या वर्धापन दिनाला शुभेच्छा दिल्या. तसेच वर्धापन दिनाची निमंत्रण पत्रिका खांडेकर साहेबांना देण्यात आली व ग्रामीण पोलीस निरीक्षक धाराशिव शेळके साहेब यांनाही वर्धापन दिनाची पत्रिका देण्यात आली. शेळके साहेब यांनी पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES news channel आणि धनगर शक्ती साप्ताहिक यांचं चौथ्या वर्षात पदार्पण झालंय, याबद्दल आनंद नगर पोलीस स्टेशनतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.